कळंबोली येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभाग जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन अल्पसंख्याक प्रदेश कार्याध्यक्ष वसीम बुरानी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी रायगड जिल्हा अध्यक्ष महादेव पाटील तसेच अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष हबीब शेख व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनेक कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केला. तसेच जिल्हा अध्यक्ष महादेव पाटील व हबीब शेख यांच्या नेतृत्वाखाली महिलांना साडी वाटप करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या.
हो, बस झालं आता, नका जाऊ.
स्वागत है.
करा माधव शेठ, सगळे येतील लोक.
नमस्कार, मैं पनवेल शहर जिला अध्यक्ष अल्पसंख्यक हबीब शेख. मेरा कार्यालय, जनसंपर्क कार्यालय ओपन किया गया है, ओपन किया गया है. यहाँ पे मैं जो है समाज सेवा करने का इरादे में काम कर रहा हूँ और इंशाअल्लाह उम्मीद करूँगा, कोशिश करूँगा कि मेरे साहब लोगों के माध्यम से हमारे माननीय सुनील तटकरे साहब यांचे नेतृत्व में हमारे काम करने की बहुत सी इच्छा है, बहुत सी तमन्ना है कि हम अल्पसंख्यक विभाग सब के जो ग्रुप है, इंशाअल्लाह हम सब मिल के यहाँ पे एक अच्छा काम और अच्छी टीम बना के दिखाएंगे और जिसका साथ माधव सेठ, माधव अध्यक्ष माधव साहब पाटिल जैसे साथी के रहे तो वहाँ कामयाबी के सिवा कुछ नहीं हो सकता है. इसलिए हमने राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी को चुना है और राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी जो है अल्पसंख्यक के लिए बहुत महत्व है, क्योंकि जो इतना बड़ा हुआ अल्पसंख्यक को राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी अजीत दादा पवार ने दिया है, ऐसा किसी ने भी साथ नहीं दिया माइनॉरिटी को. हम माइनॉरिटी के लोग जो है जिस तरह माँ बाप नहीं होने पे यतीम होते उस तरह के थे, लेकिन हमारे अजीत दादा साहब ने हमें नेतृत्व में शामिल किया, हमें अपने साथ शामिल किया और हमें काम करने का मौका दिया. बहुत सी स्कीम हमें बताई, बहुत सी चीज़ें हमारे लिए लाई है. हम इंशाअल्लाह उसी ख्वाहिश से, उसी तमन्नाओं से काम करने की कोशिश कर रहे हैं. इसीलिए मैंने जो है अपना जनसंपर्क कार्यालय ओपन किया हूँ और कल से जो है अपना वसीम बुरहान साहब जो यहाँ पे आए और हमारे ऑफिस का उद्घाटन किए, मैं उनका आभार, तहे दिल से आभार करता हूँ, उनका स्वागत करता हूँ और उनसे जो है अपील करता हूँ कि मेरे बारे में या मेरे कार्यालय के, मेरे काम के बारे में जो उद्घाटन हुआ है उसके बारे में दो शब्द कहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
तर आज पनवेलच्या जनसंपर्क कार्यालयाच्या अल्पसंख्याचं ओपनिंग आहे, त्याबद्दल आपण काय सांगणार?
आज या ठिकाणी सर्वप्रथम मी पनवेलचे शहरवासियांना मी नमस्कार करतोय, इथं उपस्थित असलेल्या सर्वांना. आज मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश अल्पसंख्याक विभागाच्या प्रदेश कार्याध्यक्ष या नात्याने आमचे पनवेल शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अल्पसंख्याक विभागाचे शहर अध्यक्ष हबीबभाई शेख यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनानिमित्त आज या ठिकाणी मी आलो आहे. आज मी पनवेल शहरावासियांना आवाहन करू इच्छितो, कालच आमच्या पक्षाच्या वर्धापन दिवस पुणे इथे अतिशय उत्साहामध्ये पार पाडला गेला. त्या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, प्रदेश अध्यक्ष आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब, जे आपले मतदारसंघाचे खासदार आहेत, आणि पक्षातील आमचे सर्व माननीय मंत्री महोदय आणि आमदार, खासदार असे मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज मी आपल्याला सांगू इच्छितो, गेल्या 2 जुलै रोजी आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली सत्तेमध्ये सहभागी होण्याचा निर्णय त्या ठिकाणी आदरणीय दादांनी निर्णय घेतले आणि त्या निर्णयाच्या आज राज्यभरामध्ये आदरणीय दादांनी राज्याचा विकास व्हावा आणि सर्वसमावेशक, सर्व जाती धर्माचे लोकांच्या जे काही कामे आहे, जे काही डेव्हलपमेंट आहे, ते होण्याकरिता आदरणीय दादांनी ते निर्णय घेतले आणि ते निर्णयाला राज्यातील जनतेने देखील स्वीकारलेले आहे. राज्यातील शेतकरीच्या विकासासाठी, कामगारांच्या रोजगारासाठी आणि सर्व जाती धर्मांचे लोकांचा विकास होण्यासाठी आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी तो निर्णय घेतला सत्तेमध्ये सामील होण्याचा. आगामी स्थानिक स्वराज्य निवडणूक जवळ येत आहे, त्याच अनुषंगाने हबीब भाई अतिशय चांगल्या पद्धतीने पक्ष संघटना वाढवण्याचे काम करीत आहे. तर त्यांच्यासोबत तिथले जे नागरिक आहे, सोबत राहून त्यांना ताकद द्यावी, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये तुमच्या प्रभागाच्या जे काही डेव्हलपमेंट आहे, ते डेव्हलपमेंट जास्ती मोठ्या प्रमाणावर आदरणीय अजितदादा पवारांच्या माध्यमातून होईल.
पण सर, पनवेल महा